सिंह राशीच्या मित्रांनो, या दिवाळीपूर्वी महाविनाश निश्चित आहे. सावधान! जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुमच्यासाठी सर्वात मोठी समस्या उद्भवू शकते. वेळ खूप कमी आहे. या दिवाळीपूर्वी महाविनाश निश्चित आहे. 10 मोठ्या भयानक भविष्यवाण्या आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, म्हणून हात जोडून तुम्हापासून विनंती करतो, मजाक समजण्याची चूक करू नका. या जगात खूप मोठी घटना घडणार आहे. जर तुम्हाला आयुष्य उत्तमतेने जगायचे असेल तर पैसा कमावण्याबद्दल विचार करा. जितका पैसा तुमच्याकडे असेल तितकीच इज्जत मिळेल. पण आजची भविष्यवाणी काही वेगळी आहे. काही सावधगिरी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ज्यांचे पालन करणे खूप आवश्यक आहे. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा. मग माझ्या प्रिय मित्रांनो, माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की सावधान राहा, कारण येणारे हे फक्त एक चेतावणी नाही तर विनाशाचे संकेत आहे. जे लोक आतापर्यंत हसत होते, जे वाटले की नशीब हमेशा साथ देईल, त्यांना माहीत नाही की या दिवाळीपूर्वी असे काही घडेल जे इतिहासात कधी घडले नाही. हा तो काळ आहे जेव्हा आकाशातील ग्रह, नक्षत्र आणि राहू केतू एका अशा योगात येत आहेत ज्यामुळे मानवी जीवनात बदल, हानी आणि फसवणुकीचे द्वार उघडतील. होय मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी सर्वात मोठी भविष्यवाणी आणली आहे. म्हणून हृदय धरून बसा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप मोठ्या मोठ्या शिका आम्ही तुम्हाला देऊन जाणार आहोत. सावधगिरी आम्ही तुम्हाला देऊन जाणार आहोत. पहिली भविष्यवाणी, स्वतःचा विश्वासघात होईल. जो व्यक्ती तुमच्यासोबत प्रत्येक सुखदुःखात होता तोच यावेळी पाठीमागून वार करेल. कदाचित एखादा जवळचा मित्र किंवा नातेवाईक तुम्हाला फसवू शकतो आणि तुम्ही खूप पश्चाताप कराल. असा काळ येऊ शकतो कारण कलियुगात जर तुम्ही कुणाला पैशाने मदत करत असाल किंवा बुद्धीने मदत करत असाल तर तुम्ही चूक करत आहात. मग तो तुमचाच नातेवाईक का नसो, फसवणूक तर होईलच. जर फसवणुकीपासून वाचायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत राहा मित्रांनो. हा वाक्य मजाक नाही, हा ग्रहांचा संदेश आहे. शुक्र आणि राहूचा संयोग अशी फसवणूक करतो ज्यात व्यक्ती तुटतो पण पुरावा मिळत नाही. एखादा स्वतःचा व्यक्ती जुना राग काढू शकतो. तुम्ही त्यांच्या रागाचे शिकार होऊ शकता आणि खूप पश्चाताप कराल. आता तुम्हाला हे विचार करायचे आहे की काय करायचे आहे. आयुष्य उत्तम बनवायचे आहे का किंवा काही काळे आयुष्य जगत राहायचे आहे, असेच जगायचे आहे का मित्रांनो? जर आयुष्य उत्तम बनवायचे असेल तर फक्त ते काम करायला शिका आणि तुमच्या यशाने सर्वांना आश्रय द्या. जर तुमच्याकडे खूप पैसा असेल तर कोणीही तुमच्यापासून दूर जाणार नाही. पण एक गोष्ट विशेष लक्षात ठेवा, फसवणूक करणारा व्यक्ती नेहमी मतलबी असतो आणि मतलबी लोकांशी नाते कधीच मजबूत होत नाही. तुमच्या आयुष्यात जितके असे मित्र, दोस्त, नातेवाईक आहेत, सर्वांचा साथ आता सोडून द्या, कारण जेव्हा संधी मिळेल तेव्हा ते तुम्हाला फसवून दुसऱ्याकडे जातील.
होय मित्रांनो, दुसरी भविष्यवाणी, पोलीस स्टेशनचा चक्कर. काही लोक विसरूनही कायदेशीर वादात पडू नका, कारण शनी आणि मंगळाचा टकराव पोलीस स्टेशन, कोर्ट किंवा खोट्या आरोपांची स्थिती निर्माण करू शकतो. जर कुणाने तुमचा पैसा रोखला असेल किंवा कोणावर केस चालू असेल तर सावधान, यावेळी भाग्य नाही तर कायदा बोलेल. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो आजची भविष्यवाणी. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी सर्वात वेगळा आणि महत्त्वाचा आहे. याला मजाकात घेण्याची चूक करू नका आणि कान लावून खूप लक्ष देऊ नका. या दिवाळी महोत्सवासाठी कुणासाठी खूप खास असेल तर कुणासाठी खूप वाईटही असेल. खूप लोकांनी स्वप्न पाहिले की आम्ही या दिवाळीत हे सामान घेऊ. कोणी घर घेणार होते, कोणी गाडी घेणार होते, कोणी सोने चांदी घेणार होते, पण वेळेचा चक्र पहा, खूप लोकांना तुरुंगाची पाटल बांधण्याचा योग बनत आहे. पण जर तुमची मेहनत खरी असेल, तुम्ही देवावर विश्वास ठेवता तर येणारा काळ फक्त तुमच्यासाठी आहे. तुम्ही राज्य कराल. होय मित्रांनो, तिसरी भविष्यवाणी, 3 गोष्टी सोडाव्या लागतील. देवी देवतांचे संकेत स्पष्ट आहेत. जर कर्म चुकीचे केले तर 3 गोष्टी हिसकावून घेऊ शकतात: पैसा, इज्जत आणि अपनांचा साथ. दिवाळीच्या साफसफाईसोबत मनाची साफसफाईही आवश्यक आहे, अन्यथा चमकणाऱ्या दिव्यांमुळेही अंधाराचा एहसास होईल. होय मित्रांनो, आम्ही जे सांगणार आहोत ते 100% सत्य सांगणार आहोत आणि तुमची जन्मकुंडली उघडून तुमच्यासमोर ठेवणार आहोत. माझी भविष्यवाणी असेच धोकादायक नसते तर त्यासाठी आम्ही खूप मेहनत करतो, सच्च्या मनाने काम करतो आणि बदल्यात तुम्हापासून आम्ही फक्त इतकेच अपेक्षित करतो की व्हिडिओला रिप्लाय करा कमेंट बॉक्समध्ये सच्च्या मनाने. जय मा लक्ष्मी, जय कुबेर देव, thank you Gurudev नक्की लिहा, तेव्हाच तुमची काही कामे यशस्वी होतील. आणि होय, धनत्रयोदशीपूर्वी तुम्हाला खूप सावधगिरीचे पालन करावे लागेल, नसता या धनत्रयोदशीत तुम्ही खूप पश्चाताप कराल. पहा, समस्या सर्वांच्या आयुष्यात येतात, त्रास सर्वांच्या जीवनात येतात, पण जो कठोर मेहनत करतो, पूर्ण प्रयत्न करतो, तोच मोठा माणूस बनतो. आणि आता देवी देवतांचे वेगळेच चमत्कार आहे. तुमच्या आयुष्यात खूप मोठी घटना घडणार आहे, वेळही खूप कमी आहे, म्हणून माझी भविष्यवाणी मजाक समजू नका. सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या संपूर्ण समस्या विस्ताराने सांगणार आहोत. एकट्यात पहा, अजून समस्या आणि सावधगिरी टळली नाही, अजून आयुष्याची नवी शर्यत सुरू झाली आहे. आता जग तुमचा जलवा पाहिल, पण काही सावधगिरीचे वादळ तुम्हाला करावे लागेल, कारण दिवाळीपूर्वी काही नुकसान होणार आहे. चौथी भविष्यवाणी, कर्जाचे जाळ. ज्यांच्यावर आधीपासून कर्ज आहे ते यावेळी आणखी अडकू शकतात, कारण शनीचा वक्री होणे पैशाची अडचण आणि उधार वाढवू शकते. जर तुम्हाला हे ग्रह तुम्हाला माफ करायचे असेल तर या दिवाळीत एखाद्या गरीबाला दीप दान करा.
आणि होय, शनिवारी भगवान हनुमानजींचे नाव जप करा, प्रभू श्रीरामजींचे नाव जप करा. तुमच्यावर शनीची शुभ दृष्टी मिळेल आणि जे कर्ज आहेत ते संपतील, ज्या समस्या आहेत त्या संपतील. नसता या दिवाळीत तुम्हाला पूर्णपणे अडकवेल. कारण मित्रांनो, आता काही विपरीत ग्रह खूप वाईट योग बनवत आहेत, ज्यामुळे तुम्हाला त्रास सहन करावा लागू शकतो. पण जर सावधान राहाल आणि गुरुजींच्या सल्ल्याचे पालन कराल तर समस्या टळू शकतात. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला मालामाल बनवूनच सोडेल. खूप खास भविष्यवाणी आहे, एकट्यात पहा. पाचवी भविष्यवाणी, प्रेमात फसवणूक. प्रेमी जोडप्यांमध्ये अंतर वाढेल. एखाद्या तिसऱ्या व्यक्तीमुळे भांडणे होतील, कारण राहू भ्रम देतो आणि केतू अंतर आणतो. जे वाटते की सर्व काही ठीक चालले आहे, त्यांच्या जीवनात अचानक संशय आणि अंतराची आग लागू शकते. म्हणजे खूप लोकांसाठी ही दिवाळी दुःखाचे संदेश घेऊन येत आहे. अनेक प्रकारची फसवणूक तुम्हाला मिळू शकते. जेवढे सत्य आहे तेवढे आम्ही सांगू. जर तुम्हाला चुकीचे वाटत असेल तर येणाऱ्या वेळेपर्यंत वाट पहा. तुम्हाला स्वतः दिसेल की शेवटी कोणती मोठी फसवणूक तुम्हाला मिळणार आहे. होय मित्रांनो, सहावी भविष्यवाणी, अचानक अपघात. हा सर्वात धोकादायक संकेत आहे. जे लोक प्रवास करत आहेत किंवा गाडी चालवत आहेत ते या आठवड्यात विशेष सावधगिरी ठेवा. मंगळ आणि राहूचा मिलन वेगवान गती, क्रोध आणि अपघाताचा योग बनवत आहे. जर मन बारकावी कुठे जाण्यापासून रोखत असेल तर जाऊ नका, कारण ब्रह्मांड कधी खोटे बोलत नाही. माणूस खोटे बोलतो, कुंडली नाही, मशीन नाही. आणि आम्ही तुम्हाला जी माहिती देत आहोत तिला मजाक समजू नका. तुम्हाला माहीत नसेल आम्ही तुमच्यासाठी किती मेहनत करतो. मित्रांनो, खूप संघर्ष करून आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ आणतो, म्हणून चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तुमच्यावर प्रभू श्रीरामजी, हनुमानजी आणि इतर सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतील आणि ज्या समस्या येणार आहेत त्या बहुतेक टळू शकतात. माझी एकही भविष्यवाणी चुकीची होणार नाही. जर तुम्ही लक्ष देऊन ऐकाल तर 10 पैकी 10 भविष्यवाण्या बरोबर होतील. होय मित्रांनो, 10 मोठ्या भयानक भविष्यवाण्या आम्ही आज करणार आहोत. प्रत्येक भविष्यवाणी खूप लक्ष देऊन ऐका. जर लक्ष देऊन ऐकाल तर चमत्कार तुम्हाला दिसेल. आणि शेवटी काय होणार आहे तुम्ही इथपर्यंत वाचू शकता. वेळ अजून बाकी आहे. सावधगिरीचे पालन करा, आयुष्य वाचेल. होय मित्रांनो, सातवी भविष्यवाणी, घरात नकारात्मक ऊर्जा. घराचे वातावरण अचानक जड वाटू शकते. रात्री बेचैनी, भीती किंवा विचित्र आवाजे जाणवू शकतात. हा संकेत आहे की काही ऊर्जा बदल होत आहे. यावेळी तुळस, दिवा आणि गोमूत्राने शुद्धीकरण आवश्यक आहे. आई लक्ष्मी फक्त तेव्हाच येतील जेव्हा घरातून नकारात्मकता जाईल. आणि सातवी भविष्यवाणी ही छोटी मोठी नाही, खूप लक्ष देऊन ऐका. तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकते. जर तुम्ही सावधान नसाल, जर तुम्ही मंत्राने घर शुद्ध करणार नसाल तर आम्ही पाहतो की खूप वेळ झाला आहे, पण तुमच्या घरात कधी कीर्तन झाले नाही, मोठे पूजा पाठ झाले नाहीत. मित्रांनो, जर तुमच्या घरात कीर्तन, पूजा पाठ होत असेल तर नकारात्मक ऊर्जा बाहेर पडतात.
म्हणून पूजा पाठ नेहमी करत राहा. जर हिंदू असाल आणि हिंदुत्वाचे पालन नसाल तर समस्या येतात. होय मित्रांनो, आठवी भविष्यवाणी, अज्ञात शक्तीचा आशीर्वाद. जिथे एका बाजूला विनाश आहे तिथे दुसरीकडे कर्मवंतांसाठी वरदानाचा काळ आहे. जो सच्च्या हृदयाने भक्ती करेल, आई वडिलांचा आदर करेल त्याला अचानक अविश्वसनीय लाभ मिळेल. अचानक धन, प्रमोशन किंवा लॉटरीसारखी घटना देवी लक्ष्मीचा संकेत बनू शकते. होय, आम्ही तुम्हाला आधीच सांगितले होते की अनेकांसाठी ही दिवाळी खूप खास आणि लाभदायक असेल तर काहींसाठी वाईट असेल. कर्मांचा हिसाब बरोबर होईल आणि जो त्रास होत आहे तो फक्त काही दिवसांचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यात अशा आनंदाची येणार जी कधी आली नाही. ज्या प्रकारच्या सुखविपुल खबर येणार आहे, जर तुम्हाला पाहायचे असेल तर देवी देवतांचा आशीर्वाद नेहमी चांगले कर्म करा, इतरांची भलाई करा आणि प्रयत्न करा की तुमच्या हाताने काही चूक होऊ नये. देवी देवता तुमच्यावर कृपा करत आहेत, तुम्हाला मोठा माणूस बनवतील, तुमच्या बरोबरीचा कोणीही राहणार नाही. व्हिडिओ सर्वात गंभीर आहे, सर्वात खास, अशा शेवटपर्यंत पहा. तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलण्याच्या दारात आहे. मित्रांनो, इथे कुणाचीही इज्जत नसते. इज्जत असेल तर पैशाची इज्जत असते. म्हणून पैसा कमावण्याबद्दल विचार करा, जास्त टेन्शन घेऊ नका. सर्व काही हळूहळू ठीक होईल आणि देवावर इतका विश्वास ठेवा की देव तुम्हाला कुणासमोर वाकणार नाही. तुम्ही नेहमी राज्य कराल. ही गोष्ट तुमच्या करमित्राने सांगितली होती तर ती खरी होईलच. यश तुमच्या पायांना चुमण्यासाठी तुमच्या घरी येत आहे. पण काही सावधगिरी ज्या आम्ही देत आहोत त्याला मजाकात घेऊ नका. 10 मोठ्या भयानक भविष्यवाण्या करत आहोत. प्रत्येक भविष्यवाणी लक्ष देऊन ऐकणे तुमचे कर्तव्य आहे. नसता तुमच्या आयुष्यात संकट येऊ शकते आणि हे संकट फक्त हनुमानजीच दूर करू शकतात. म्हणून हनुमानजींचे नाव जपत राहा. प्रभू श्रीरामजींचे नाव जप करा. कुणाबरोबरही काही चूक करू नका. जर अंजाने काही चूक झाली असेल तर बरीच प्रमाणात शक्यता आहे की देव सर्व काही माफ करू शकतात. मित्रांनो, कधीकधी चूक तर मोठे मोठे आचार्य विद्वानांकडून होतात, पण त्यांना कर्मांचा फळ मिळतेच. पण जो व्यक्ती आयुष्यात शिकून पुढे जातो, जो सर्वांच्या त्रासाची समस्या समजतो, तोच खऱ्या अर्थाने पुढे जातो. पहा, आम्हाला माहीत आहे काही चूक तुम्ही केल्या आहेत, त्याबद्दल जास्त विचार करू नका. देवापासून हात जोडून माफी मागा आणि पुढे जा. देवाने तुम्हाला या पृथ्वीवर राज्य करण्यासाठी पाठवले आहे. तुम्ही राज्य करा, आयुष्य उत्तम बनवा. होय मित्रांनो, जर तुमच्या आयुष्यात वारंवार अडथळे येत असतील तर संध्याकाळी तुळसजवळ तुपाचा दिवा लावा आणि म्हणा, हे आई लक्ष्मी, हा अंधार दूर करा, माझ्या घराला सुखसमृद्धीने भरून टाका. शेवटची चेतावणी आणि उपाय, शनिवारी काळी उडीद आणि मोहरीचे तेल दान करा.
मा काली किंवा हनुमानजींच्या मंदिरात दिवा लावा. तुमच्या घराच्या उत्तर पूर्व दिशेला कपूर जाळून धूप दाखवा. असं करून तुम्ही महाविनाशाच्या वेळेतही सुरक्षित आणि संरक्षित राहाल. जे लोक चेतावणीला मजाक समजतात ते इतिहासाचा भाग बनतात. जे गंभीरतेने घेतात ते भाग्याचे मालक बनतात. या दिवाळीत तुमच्या कर्मांची दिवाळी साजरी करा, कारण येणारा काळ ठरवेल की तुमच्या घरात प्रकाश राहील की अंधार. नववी भविष्यवाणी, शत्रूंचे सक्रिय होणे. या दिवाळीपूर्वी तुमचे विरोधी तुमच्याविरुद्ध कट कारस्थान करतील. पण लक्षात ठेवा, सूर्याचा प्रभाव वाढत आहे जो सत्याला नेहमी विजयी बनवतो. जर तुम्ही बरोबर असाल तर कोणतीही कटकटी तुम्हाला खाली आणू शकत नाही. दहावी भविष्यवाणी, कर्मांचा हिसाब. आता वेळ आली आहे की प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मांचा परिणाम भोगावा लागेल. या दिवाळीपूर्वी कर्मांचा तराजू हलेल. ज्याने इतरांना रडवले तो आता रडेल. ज्याने भलाई केली त्याच्या दारावर स्वतः लक्ष्मी दस्तक देईल. होय मित्रांनो, याच्यासोबत चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. कमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मीजी, व्हिडिओ महाराज, जय शनिदेव, जय बजरंगबली नक्की लिहा. तुमची सर्व कामे होतील. मग चला याच्यासोबत जाणून घेऊ की आजचा राशीफल कसा राहणार आहे. घरात पाहुण्यांच्या आगमनाने उत्सवाचे वातावरण राहील. यावेळी तुमचा आत्मविश्वास तुमच्यासाठी नव्या उपलब्धींचे निर्माण करत आहे. प्रतिष्ठित लोकांशी संपर्क आणखी मजबूत करा. हे भविष्यात तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. अकारण एखाद्या छोट्या गोष्टीवर घरात वाद विवादाची स्थिती उद्भवू शकते. तुम्ही शांतीपूर्ण मार्गाने समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. मुलांवर जास्त शिस्त लावणे योग्य नाही, यामुळे त्यांची कार्यक्षमता प्रभावित होऊ शकते. व्यवसायात एखाद्या नव्या कामाची सुरुवात करण्यासाठी उत्तम वेळ आहे, म्हणून प्रयत्नशील राहा. एखादे महत्त्वाचे काम आज निर्विघ्न पूर्ण होईल. तुम्हाला तुमच्या कामाची गती वाढवण्याचीही गरज आहे. नोकरीत मनासारखे कामभार मिळेल. प्रेम आणि कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. प्रेमसंबंधांना लग्नासाठी कौटुंबिक संमती मिळाल्याने आणखी प्रगती येईल. आरोग्य ठीक राहील. फक्त जास्त कामामुळे पायांमध्ये दुखणे आणि थकवा येऊ शकतो. आणि मित्रांनो, आजचा दिवस भावनिकदृष्ट्या आव्हानात्मक राहू शकतो. घरातील एखाद्या सदस्याच्या बोलण्याने मनाला जखम होऊ शकते. वृद्धांची तब्येत किंवा त्यांचे उदास बोल वातावरण जड करेल. मुलांच्या अभ्यास किंवा वागण्याबद्दल मनात असंतोष राहील. गृहिणीला तिच्या कामात सहकार्य मिळाल्याची पीडा होईल. आर्थिक बाबींमध्ये एखाद्या वचनाचे पूर्ण न होणे त्रासदायक ठरेल. व्यापारात भागीदाराची दुर्लक्ष निराश करेल. कुटुंबात गैरसमजामुळे संवाद अपूर्ण राहील. वातावरणात शांतता आणि तणाव वाढू शकतो. करिअर प्रबंधन क्षेत्रात तुमच्या योजनेची नाकारणी मिळू शकते. अध्यापन क्षेत्रात विद्यार्थ्यांची दुर्लक्ष मन खिन्न करेल.
कला क्षेत्रातील लोकांना त्यांच्या मेहनतीचा योग्य सन्मान मिळणार नाही. वाणिज्य क्षेत्रात भागीदाराचे सहकार्य अपूर्ण राहील. वैद्यकीय व्यवसायात एखाद्याच्या निष्काळजीपणामुळे वाद होऊ शकतो. वकिलांना केसची दिशा अचानक बिघडते दिसेल. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांची टीका ऐकावी लागू शकते. संयम करिअरचा आधार बनेल आणि छातीमध्ये दबाव किंवा चुभण ही समस्या जाणवू शकते. हृदयाची धडधड वेगवान होऊन बेचैनी वाढेल. डोक्यावर जडपणा आणि तीव्र दुखणे त्रास देईल. झोप तुटत तुटत येईल. वारंवार थकवा येऊन कार्यक्षमता कमी होईल. सकाळी संपर्कांचा लाभ मिळेल आणि मागे पडूनही स्पर्धेत श्रेष्ठ राहाल. राजकारणाशी संबंधित लोकांसाठी वेळ चांगली राहील आणि विरोधकांवर दबाव टाकण्यात यश मिळेल. दुपारी आय मजबूत होईल, सहकार्य मिळेल, नव्या मित्रांशी भेट होईल, योजनेनुसार कामे पूर्ण होतील. संध्याकाळी उपरोध ऐकावा लागू शकतो. विचलित होऊ नका, सावध राहा. एकटे कुठे जाऊ नका आणि नोकरीत सर्वांना सांगूनच काही पाऊल उचला. व्यापारात सामान्य स्थिती राहील. लग्नयोग्य लोकांना लग्नप्रस्ताव मिळतील आणि प्रेमात उत्साहाची कमतरता राहील आणि काही वेळ तुमच्या छंदाच्या कामातही नक्की घालवा. यामुळे मानसिक आणि शारीरिक सुकून राहील. गरजू आणि वृद्धांची सेवा आणि काळजी घेण्यात तुमची विशेष रुची राहील. एखाद्या लग्नयोग्य सदस्यासाठी चांगला रिश्ता येण्याने घरात आनंदाचे वातावरण राहील. एखाद्या कौटुंबिक सदस्याच्या चुकीच्या वागणुकीवर क्रोध करण्याऐवजी शांतीपूर्ण मार्गाने समजावण्याचा प्रयत्न करा. घरातील वरिष्ठ सदस्यांच्या मार्गदर्शनाची अवहेलना करू नका. आज कोणत्याही प्रकारची हालचाल स्थगित करणे फायदेशीर राहील. एखादी थांबलेली पेमेंट मिळाल्याने आयाची स्थिती सुधारेल. उत्तम ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. भागीदारीत काही अडथळे उद्भवू शकतात. नोकरी करणाऱ्यांसाठी ट्रान्सफरचे आदेश मिळू शकतात, ज्यात प्रगतीही शक्य आहे. एखाद्या इतर व्यक्तीचा हस्तक्षेप तुमच्या वैयक्तिक जीवनात होऊ द्या. परस्पर सामंजस्य ठेवल्याने घरात चांगली व्यवस्था राहील. प्रेमसंबंधात वेळ वाया घालवू नका आणि होय मित्रांनो, आजचा दिवस बदल आणि नव्या मार्गांकडे संकेत देत आहे. घरात एखाद्या सदस्याच्या बदली किंवा प्रवासाची चर्चा वातावरण प्रभावित करेल. वृद्धांना भूतकाळातील एखादी गोष्ट बेचैन करू शकते. मुले अभ्यासात अचानक सुधार दाखवतील. गृहिणी जुने ओझे सोडून नव्या कामांच्या योजना बनवेल. आर्थिक बाबींमध्ये एखाद्या जुन्या कर्जातून मुक्ती मिळू शकते. व्यापारात नव्या दिशेची शोध होईल. नातेवाईकांशी जोडलेली एखादी बातमी अंतर कमी करेल. कुटुंबाचे वातावरण हळूहळू हलके होईल. कठीणतेच्या नंतर आता आशेची किरण दिसेल आणि होय, या गोष्टींचाही विचार करा की तुमची मेहनत आणि योग्यतेवर विश्वास ठेवा आणि तुमची कामे पार पाडा. यामुळे तुम्ही लवकरच त्याचे योग्य परिणाम मिळवाल. एखाद्या खास विषयावर विचार विमर्श होईल. जवळच्या नातेवाईकांशी भेटमुलाकात तुम्हाला रोजच्या तणावपूर्ण वातावरणातून आराम देईल आणि होय, एखाद्या मनासारख्या कामाचे न होणे यामुळे उदासी आणि चिंतेची स्थिती राहील. विद्यार्थी आणि युवा वर्ग जलद यश मिळवण्याच्या धुंदीत अनुचित काम करू नका.
तुमची बदनामी होऊ शकते. रुपया पैशांच्या बाबींमध्ये कुणावरही विश्वास ठेवू नका. करिअर व्यावसायिक व्यवस्थेत तुमच्या प्रयत्नांसोबत इतरांच्या सल्ल्याकडेही लक्ष देणे आवश्यक आहे. शेअर बाजारात रुची असणाऱ्यांसाठी लाभदायक वेळ आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी जागा बदलण्याचे योग आहेत. हा बदल तुमच्यासाठी सुकूनदायक राहील. जीवनसाथीसोबत वेळ घालवणे परस्पर संबंध अधिक गोड करेल. प्रेमसंबंधात गैरसमज येऊ देऊ नका आणि होय, आजचा दिवस उपलब्धी आणि पूर्णतेचा एहसास करवेल. घरात एखाद्या लांब वेळापासून प्रतीक्षित कामाचा अंत आनंद देईल. वृद्धांच्या चेहऱ्यावर समाधान झळकेल. मुले त्यांच्या यशाने अभिमान वाटेल. गृहिणीचा योगदान कुटुंबाला मजबूती देईल. आर्थिक बाबींमध्ये जुने गुंतवणूक लाभ देईल. व्यापारात विदेश किंवा दूरच्या ठिकाणाशी जोडलेली संधी मिळू शकते. नातेवाईकांशी जुना मतभेद सुटेल. घरात आनंद आणि संतुलनाचे वातावरण राहील. एखाद्या आयोजनाच्या तयारीने संपूर्ण कुटुंब व्यस्त राहील. आत्मविश्वास उच्च राहील. करिअर प्रबंधन क्षेत्रात तुमच्या योजना पूर्ण होतील. कला क्षेत्रातील लोक त्यांच्या सर्जनाला व्यापक ओळख मिळवतील. वाणिज्य क्षेत्रात मोठे सौदे पूर्ण होतील. वैद्यकीय व्यवसायात लांब काळाचा संशोधन यशस्वी होईल. वकिलांना केसमध्ये निर्णायक विजय मिळू शकतो. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन किंवा नव्या संधीचा लाभ मिळेल. फ्रीलान्सरला आंतरराष्ट्रीय स्तरावर काम मिळेल. आजचा दिवस निर्णायक आणि गौरवशाली राहील आणि कोणतीही कायदेशीर कार्यवाही चालू असेल तर आजचा निर्णय तुमच्या बाजूने येण्याची शक्यता आहे. एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीचा सहयोग तुमच्या कामांना अधिक सोपे करेल. तुमच्या एखाद्या खास मिशनबद्दल केलेले प्रयत्न यशस्वी राहतील. आजचा दिवस संतुलन आणि निष्पक्षतेची परीक्षा घेईल. घरात एखाद्या जुन्या विषयावर चर्चा खोल होईल. वृद्ध एखाद्या निर्णयाला तटस्थ दृष्टीने पाहतील. मुलांच्या वागणुकीत शिस्तीवर भर राहील. गृहिणी तिच्या विचारांनी कुटुंबाचे लक्ष वेधेल. आर्थिक बाबींमध्ये संतुलन राखणे आवश्यक असेल. व्यापारात भागीदारांशी न्यायपूर्ण बोलणी करावी लागेल. कुटुंबात एखाद्या वादाचे निराकरण निष्पक्षतेने शक्य आहे. नातेवाईकांशी व्यवहार स्पष्ट ठेवणे योग्य राहील. वातावरण गंभीर राहील पण निराकरणाची वाट दिसेल. आजचा दिवस सत्य, नियम आणि विवेकाच्या आधाराने दिशा देईल. निष्पक्षता आणि जबाबदारी दोन्ही आवश्यक असतील. प्रबंधन क्षेत्रात कठीण निर्णय घ्यावा लागेल. कला क्षेत्रातील लोकांना त्यांच्या कामाचा योग्य मूल्य मिळेल. वाणिज्य क्षेत्रात पारदर्शकता राखणे अनिवार्य असेल. वैद्यकीय व्यवसायात एखाद्या अहवालावर अचूक निर्णय घ्यावा लागेल. वकिलांसाठी दिवस महत्त्वाचा राहील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामाच्या आधारावर मूल्यमापनाचा सामना करावा लागेल. फ्रीलान्सरला पेमेंट आणि कराराच्या अटी स्पष्ट कराव्या लागतील आणि मित्रांनो, पाठी आणि मानगटात जकडण ही त्रासदायक ठरू शकते. रक्तदाब अस्थिर होऊ शकतो. झोप गहरी नसेल. थकवा कार्यक्षमता कमी करेल. पाण्याची कमतरता शरीरावर परिणाम करेल. संतुलित आहार आणि योग्य दिनचर्या सुधार घडवतील आणि आजचा दिवस समृद्धीच्या एखाद्या नव्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यासाठी खूप चांगला आहे.
जर तुम्ही एखाद्या नव्या प्रकल्पाबद्दल खूप विचार करूनही काही निष्कर्षापर्यंत पोहोचलो नसाल तर आज सुरू करा. आज तुम्ही जे काही सुरू कराल त्यात यश नक्की मिळेल. आज घडणाऱ्या घटनांमुळे तुमच्या वित्तीय दृष्टिकोनातही बदल येईल आणि नकारात्मकता कमी होईल आणि आज तुमचे आरोग्य एकूणच खूप चांगले राहील. बर्फ किंवा मज्जातंतू व्यवस्थेशी जोडलेली एखादी जुनी समस्या डोकेवर काढू शकते. हवा ठणक न लागण्याचा विशेष विचार करा, कारण यामुळे मायग्रेन आणि सायन्ससारख्या जुन्या आजार पुन्हा उद्भवू शकतात. दुसरीकडे तुम्ही काही दिवसांपासून ज्या आरोग्यसंबंधी सावधगिरीचे पालन करत आहात त्यांचा परिणाम आज दिसेल. वजन कमी करण्याच्या प्रयत्नात आज यश मिळेल. मग मित्रांनो, आजसाठी इतकेच. पुढील व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुमचा सांभाळ राखा. तुमचा दिवस शुभ राहो. धन्यवाद.